निवडणूक जवळ आली की नेत्यांचं या पक्षातून त्या पक्षात इन्कमिंग आउटगोईंग मोठ्या प्रमाणात सुरू असतं. त्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सध्या पक्षांतराचे वारे जोरदार वाहत आहेत आणि अशा परिस्थितीत राज्यभरातील अनेक नेत्यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत Mahayuti तील घटक पक्षांमध्ये प्रवेश केला असताना आता Ratnagiri मतदारसंघातील ठाकरेंचा मोठा नेता भाजपमध्ये जाणार असल्याची माहिती मिळते. या पक्षांतरामुळे Ratnagiri च्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची चिन्ह दिसू लागली. याच संदर्भात राज्याचे उद्योग मंत्री आणि Shiv Sena Shinde गटाचे नेते Uday Samant यांनी या नेत्याबाबत धक्कादायक गौप्यस्फोट केलाय, ज्यामुळे ठाकरे गटात आता अस्वस्थता पसरली आहे. आता हा मोठा नेता कोण याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नुकत्याच पार पडलेल्या पत्रकार परिषदेत राज्याचे उद्योग मंत्री आणि Shiv Sena Shinde गटाचे नेते Uday Samant यांनी गौप्यस्फोट केलाय की ठाकरे गटातला एक मोठा नेता आता भाजपच्या वाटेवर आहे. Uday Samant पत्रकारांशी संवाद साधताना म्हणालेत की 2024च्या विधानसभा निवडणुकीत Ratnagiri तून ठाकरे गटाकडून लढलेले उमेदवार सुरेंद्र उर्फ Bal Mane हे आता भाजपमध्ये प्रवेशासाठी प्रयत्नशील आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या सहाय्यकामार्फत भाजप प्रवेशासाठी हालचाली सुरू आहेत, असा गौप्यस्फोट Uday Samant यांनी केला. इतकंच नव्हे तर सामंतांनी आणखीन धक्कादायक माहिती देताना सांगितलंय की पक्षप्रवेश करत असताना माझा अडथळा कुठे येऊ नये यासाठी मला देखील निरोप पाठवले गेलेत, असं देखील उदय सामंतांनी म्हटलंय. त्यामुळे उदय सामंतांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात आता चर्चांना उधाण आलंय. आता उदय सामंतांचा अडथळा का, तर सांगते. सुरेंद्र उर्फ Bal Mane यांची राजकीय कारकीर्द पाहता ते पूर्वी भाजपचे आमदार राहिले. होय, 2024च्या निवडणुकीपूर्वी उदय सामंतांविरोधात त्यांनी बंडखोरी करून ते ठाकरे गटात गेले होते. पुढे निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर ते आता पुन्हा भाजपमध्ये येण्याचा प्रयत्न करतायत, ज्याबाबत Uday Samant यांनीच गौप्यस्फोट केला. आता सामंत म्हणतायत की माने भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या सहाय्यकामार्फत पक्षप्रवेशासाठी हालचाली करत असून त्यात अडथळा येऊ नये म्हणून स्वतःला निरोपही पाठवले, असं Uday Samant म्हणालेत. आणि म्हणूनच आता उदय सामंतांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. परंतु असं असलं तरी सुरेंद्र उर्फ Bal Mane यांनी स्वतः या निर्णयाचं अजूनही स्पष्ट कारण सांगितलेलं नाही.
राजकीय विश्लेषकांच्या मते हे पक्षांतर सत्तेच्या जवळ राहण्यासाठी आणि स्थानिक विकास कार्यांसाठी असू शकतं. शेवटी काय, कोकणात घडणारं हे राजकीय नाट्य काही नवीन नाहीये. निवडणुकीनंतर Mahayuti च्या घटक पक्षांमध्ये अनेक नेत्यांनी ठाकरेंना जय महाराष्ट्र करत पक्षांतर केले, परंतु या पक्षांतराकडे सगळ्यांचाच लक्ष लागलंय, कारण Bal Mane हे ठाकरे गटातील प्रमुख नेते असून त्यांच्या पक्षांतराने स्थानिक पातळीवर शिवसेनेची पकड कमकुवत होऊ शकते. आणि Uday Samant यांच्या म्हणण्यानुसार माने यांचा पक्षप्रवेश लवकरच होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे ठाकरे गटाच्या गोटात खळबळ उडाली आहे. दरम्यान तुम्ही या पक्षांतराकडे कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.